नमस्कार मित्रांनो, मागाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही जे आता एक शेड केलेलं आहे ते कबूतर आणि ससे यासाठी केलेलं आहे. तर आपल्याकडे 4 कबुतराच्या जोड्या आहेत. हे शेड आजच झाल्या कारणामुळे आणि एका जोडीला पिल्लं झाल्या कारणाने त्या जोडीला आपण थोडंसं वेगळंच ठेवलं आहे. तर लवकरच त्या पिल्लं एकदा मोठी झाली की ती जोड पण इथे तुम्हाला बघायला मिळेल. तर ही जी आहेत आता सध्या 3 जोड्या आपल्यासमोर आहेत. कबूतर पालन म्हणजे एक हौस म्हणून केलेलं आहे. तर बऱ्याचदा आता मी कबूतर घेण्यासाठी बऱ्याच ठिकाणी फिरलो तर एक गोष्ट अशी लक्षात आली की कबुतरांना पण चांगली मागणी आहे. बऱ्याचदा कबुतराची जोडी ही 500 रुपयापासून चालू होती तर ती जवळपास 1000-5000 रुपयेपर्यंत आणि त्या पुढे पण जाते. फक्त ते ज्याला माहिती आहे तर त्या लोकांना नक्कीच कळेल की याला किती मागणी वगैरे असते ते. तर आमच्याकडे ह्या वेगळ्या वेगळ्या रंगाच्या आम्ही मुद्दामून जोड्या ठेवलेल्या आहेत. कबुतराविषयी अजून मला तितकीशी माहिती नाही आहे, परंतु जेव्हा कबुतराविषयी मला माहिती मिळेल त्यावेळेस नक्कीच मी आपल्यासमोर टाकायचा प्रयत्न करेल. तर अशा ह्या 3 ज्या वेगळ्या वेगळ्या जोड्या आहेत त्या तुम्हाला इथे दिसतील. 2 ज्या आहेत त्या काळ्या रंगाच्या आहेत आणि 2 ज्या आहेत म्हणजे त्यामध्ये पण थोडंसं मिक्स कलर आहे. एक जे कबूतर आहे तर त्याच्या पाठीमागून थोडासा तुऱ्यासारखं आलेला आहे, इथे तुमच्या लक्षात येईल. मी असं ऐकलंय की कबुतरांना पण भरपूर सारी पिल्लं होतात, तर त्यामुळे आपण आता हे कबूतर इथे वाढवलं आहे आणि इथेच त्यांना वर सोय केलेली आहे. तर यामध्ये त्यांची पिल्लं वगैरे अंडी होतील. ज्यावेळेस नवीन काही पिल्लं किंवा अंडी होतील त्याचा व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत शेअर करू. ऑलरेडी एका कबुतराला पिल्लं झालेली आहेत, त्याचा पण एक लवकरच व्हिडिओ एक टाकलेला आहे आणि एक लवकरच टाकणार आहे. जर आमचं हे कबूतर पालनाचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त करून इतरही शेतकऱ्यांना शेअर करत चला, जेणेकरून नवीन नवीन शेतकऱ्यांना नवीन नवीन व्यवसाय माहिती होतील आणि त्याच्या किमती पण भरपूर असतात तेही माहिती होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.